Headlines brought to you by Chitale Bandhu.
भारतानं पहलगाम हल्ल्याचा घेतला बदला. पाकिस्तानात 100 किलोमीटर आत घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त. सर्वसामान्य नागरिक आणि पाकिस्तानी लष्कराच्या ठिकाणांवर कारवाई नाही. 25 मिनिटात Pakistan आणि POK मधल्या दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी पुराव्यासह पाकिस्तानचा बुरखा फाडला. भारतासाठी अभिमानाचा दिवस. ऑपरेशन सिंदूरवर पंतप्रधान मोदींची पहिली प्रतिक्रिया. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत टाळ्या वाजवून मंत्र्यांकडून मोदींचं अभिनंदन. Pakistan सरकारकडून लष्कराला कारवाईचे सर्वाधिकार. पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीच्या बैठकीनंतर घोषणा. भारताच्या स्ट्राईकनंतर गृहमंत्री अमित शहांनी बोलावली सीमावर्ती राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक. पोलीस महासंचालक आणि मुख्य सचिवांसोबत व्हीसीद्वारे थोड्याच वेळात चर्चा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांच्या अध्यक्षतेखाली उद्या सर्वपक्षीय बैठक. राज्यातून ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय राऊत, अरविंद सावंत उपस्थित राहणार. शिंदेच्या शिवसेनेचे श्रीकांत शिंदे तर अजितदादांकडून प्रफुल्ल पटेल राहणार उपस्थित. ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील 14 जणांचा खात्मा. मसूदचा भाऊ रौफ असगरसह 5 जण गंभीर जखमी. रौफचा मुलगा हुजैफ पत्नीसह ठार. भारताच्या हल्ल्यात आपलाही मृत्यू झाला असता तर बरं झालं असतं. शेकडो निष्पापांना मारणारा दहशतवादी मसूद अझहर धाय मोकलून रडला. कुटुंबातील 14 जणांच्या खात्म्यानंतर अझहर मसूद हादरला. ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कर ए तोयबाच्या 2 टॉप कमांडरसह 4 दहशतवाद्यांचा खात्मा. मुरीदकेतील हल्ल्यामध्ये अब्दुल मलिक आणि मुदस्सीर ठार, तर सवाईनालामध्ये वकास आणि हसन यांचा खात्मा. बिलाल कॅम्पमधील दहशतवादी भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये ठार. याकूब मुघलच्या अंत्यविधीला ISI आणि पाकिस्तानी पोलीस उपस्थित. फ्रान्सकडून घेतलेल्या राफेल विमानांची जबरदस्त कामगिरी. स्काल्प क्षेपणास्त्रांचा अचूक मारा, उद्ध्वस्त केले दहशतवाद्यांचे अड्डे.
भारतानं काश्मीरच्या पंपोर भागामध्ये पाकिस्तानचं JF-17 लढाऊ विमान पाडलं. तर भारतीय आक्रमणानंतर पाकच्या वायुदल मुख्यालयातील घबराटीचा एक्सक्लुझिव्ह फोटो माझाकडे. ऑपरेशन सिंदूर हे मोहिमेचं नाव पंतप्रधान मोदींनी निश्चित केलं. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भारतीय महिलांचं कुंकू पुसल्यामुळे मोहिमेला ऑपरेशन सिंदूर नाव. ऑपरेशन सिंदूर नंतर पीडित कुटुंबियांकडून समाधानाची भावना. लष्कराची कारवाई ही खरी श्रद्धांजली असल्याची जगदाळे कुटुंबाची प्रतिक्रिया. तर दिवंगत शुभम द्विवेदींच्या वडिलांचा लष्कराला सलाम.